Mumbai आणि उपनगरांमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. अशातच मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबईतील भाजपचे 26 पदाधिकारी पक्षाविरोधात प्रचार करत असल्याचा आरोप करत मुंबई भाजप शहराध्यक्ष अमित साटम यांनी या सर्व 26 पदाधिकाऱ्यांना पक्षातून हाकलून देत 6 वर्षांसाठी निलंबित केले आहे. या कारवाईनंतर भाजपमध्येच आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाल्याचे पाहायला मिळते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर भाजपचे निवडणूक प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारती यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही कारवाई पूर्णपणे योग्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. श्रीकांत भारती म्हणाले की पक्षाने जी कारवाई केली आहे ती पक्षाच्या प्रोटोकॉलनुसारच आहे. पक्षशिस्त न पाळणाऱ्यांवर कारवाई होणं साहजिक आहे. आम्ही अनेक वेळा या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, भेटीगाठी घेतल्या, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी ऐकलं नाही आणि पक्षाविरोधात भूमिका घेतली. त्यामुळे ही कारवाई अपरिहार्य होती. मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील विविध मुद्द्यांवर आणि या संपूर्ण कारवाईबाबत आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी आमदार श्रीकांत भारती यांच्याशी खास बातचीत केली आहे. बघूया.
राज्यात महानगरपालिकांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. त्यातच मुंबई महानगरपालिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यातच आज भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे शहराध्यक्ष अमित साटम यांनी 26 पदाधिकाऱ्यांवर एक कारवाई केलेली आहे. त्यांना पक्षातनं 6 वर्षासाठी निलंबन करण्यात आलेलं. माझ्यासोबत विधान परिषदेचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे श्रीकांत भारती जी आहेत. सर, कसं बघतायत की 26 पदाधिकाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली?
मुळामध्ये ही भारतीय जनता पक्षाची घटनाच आहे. भारतीय जनता पक्षाच्या घटनेमध्ये हा उल्लेख आहे की भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हाच्या विरोधात जो कोणी भाजपचा कार्यकर्ता उभा असेल त्याला पक्षातून काढावंच लागतं. ही भारतीय जनता पक्षाची घटना आहे. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे, ही जी प्रोसेस आहे, ही नॉर्मल प्रोसेस आहे. त्याची कार्यवाही करावीच लागते. पण सेम टाईम हे सत्य आहे की विड्रॉलपर्यंत आम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद करत असतो, आग्रह करत असतो, त्यांना आवाहन करत असतो की तुम्ही या विषयाचा विचार केला पाहिजे. कारण भारतीय जनता पक्षाचा जो संस्कार आहे तो प्रामुख्याने nation first, then party, then self, नंतर आम्ही, हा संस्कार आहे. मग आग्रह असतो की तुम्ही अशा प्रकारचा स्टेप उचलली नाही पाहिजे. पण तरी पण मग अशा प्रकारचा जर कोणी तयारी करत असेल तर स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाच्या घटनेप्रमाणेच ती प्रक्रिया पूर्ण करावी लागते.
नेमकं कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये या कार्यकर्त्यांकडनं अशा बंडखोरी करण्यात आल्या होत्या आणि नेमकं काय?
अशी स्पेसिफिक प्रभाग नाही, मुंबईच्या काही भागामध्ये अशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत की ज्यांनी फॉर्म टाकले आहेत. पण मला पूर्ण खात्री आहे की मुंबईची जी जनता आहे ती भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे आणि त्यांनाही काही काळानंतर लक्षात येईल की मुंबईची सामान्य जनता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे, महायुतीच्या सोबत आहे. त्यामुळे ते काही काळानंतर पुन्हा विचार करतील.
म्हणजे आपण बघतायत की mumbai असेल किंवा महाराष्ट्रातील अन्य महानगरपालिका असेल, तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडनं सातत्याने म्हटलं जात आहे की निष्ठावंतांना डावलण्यात आलेलं आहे. खरोखर हे निष्ठावंत कार्यकर्ते होते, अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतायत, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय झाल्याचं वाटतंय.
आता खरं याच्यातलं असं आहे की जेवढी चर्चा आहे तेवढे नाही, 3500 कॅन्डिडेट लढतात आहे. बातम्या किती लोकांच्या आहे? 6-7 जणांच्या आहेत, फार नाही आहेत. पण स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाची आपली एक प्रतिमा आहे, त्यामुळे तिघा चौघांनी जरी अशा प्रकारचं काही केलं तर मग त्याची चर्चा मीडियामध्ये येते. पण तुम्ही जर नीट आकडे बघितले तर तुमच्या लक्षात येईल की फार कमी संख्या आहे. पण कमी संख्या असली तरी आम्ही त्या सगळ्या कार्यकर्त्यांबद्दल संवेदनशील आहोत, कारण आम्ही भारतीय जनता पार्टी 365 दिवस चालवणारी पार्टी आहोत. त्यामुळे स्वाभाविकपणे अशा प्रकारची प्रतिक्रिया येतील तर आम्ही त्याचा गंभीरपणे विचार करतोच.
अगदी शेवटचा प्रश्न, आपणही जसे की स्टार प्रचारक म्हणून आपलंही नाव यादीत आहे, परंतु ज्या पद्धतीने हा प्रचार आता म्हणजे पूर्णत्वाकडे जात आहे आणि 15 तारखेला मतदान होणार आहे, परंतु mumbai असेल किंवा अन्य काही पुणे, नाशिक अशा शहरांमध्ये जे घुसखोर बांगलादेशी आहे त्यांचा सुद्धा मुद्दा जो आहे तो खूप आता चर्चेत आहे. कारण की जसे की आपल्याच पक्षाचे मंत्री नितेश राणे यांनी तर नाला सोपारा असेल किंवा mumbai उपनगरे असेल किंवा mumbai शहर असेल किंवा मानपूर शिवाजीनगर परिसरात इथले जे घुसखोर आहेत ते सुद्धा या ठिकाणी मतदान करू शकतात, कारण त्यांच्याकडे डुप्लिकेट आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत. यांना कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी थांबवू शकते?
कालच या प्रश्नाचं उत्तर आदरणीय देवेंद्रजींनी एका वाहिनीला उत्तर करताना दिलं की देशामध्ये बांगलादेशींना आयडेंटिफाय करून त्यांना डिकोड करण्याचं जो एक प्रयत्न चालला आहे त्यात महाराष्ट्र नंबर 1ला आहे. अर्थात या विषयामध्ये याच्या पलीकडे कधीच बोलता येत नाही, कारण ते ज्युरिडिक्शन महाराष्ट्राचं येत नाही. त्यामुळे स्वाभाविकपणे अशा प्रकारच्या बांगलादेशी जिथे जिथे असतील, ज्या ज्या स्थितीत असतील, ज्या ज्या स्वरूपात असतील, त्यांना महाराष्ट्रातून जावंच लागेल. आणि त्यासाठी असा कणखर गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस सारखा आहे की जो या विषयाला अंजाम देईल.
15 तारखेला बूथवर येऊन मतदान सुद्धा करण्याची या ठिकाणी चिंता व्यक्त केली जाते. काही हिंदुत्ववादी संघटनांनी याचा पुरावा सुद्धा दिला आहे. आपल्याकडनं अशा जे संवेदनशील क्षेत्र आहेत जिथे या असं बोगस मतदान होणार आहे तिथे काही उपाययोजना करण्यात आली?
आमच्या जे गृह खातं आहे त्या गृह खात्यांकडे अशा सगळ्या विषयातले इनपुट्स असतात. त्या इनपुट्सच्या आधारावर मुंबईमध्ये अशा प्रकारची कुठलीच व्यक्ती मतदान करणार नाही अशा प्रकारची पूर्ण योजना तयारी गृह खात्याने केलेली आहे.
निश्चितच या ठिकाणी गृह खातं सुद्धा या ठिकाणी सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून आहे आणि भारतीय जनता पार्टीची जी कारवाई आहे ती ही योग्य आहे असं सुद्धा या ठिकाणी वक्तव्य श्रीकांत भारती यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर, दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.